राज्य परिवहन महामंडळाच्या कामगारांनी विविध मागण्या घेऊन राज्यव्यापी संप पुकारल्याने माहूरला येणाऱ्या भाविक आणि प्रवाशांचे अतोनात हाल होत होते. ती बाब लक्षात घेऊन माहूर भाजपाने या संपूर्ण संपाला पूर्ण पाठिंबा घोषित केलेला असून जिल्हा उपाध्यक्ष सुमित राठोड व शहराध्यक्ष सागर महामुने यांनी शुक्रवार दिनांक 29 रोजी आंदोलनस्थळी भेट देऊन तशा आशयाचे निवेदन आंदोलक कर्मचाऱ्यांना दिले आहे. आपल्या मागण्यांसाठी माहूर आगारातील कर्मचाऱ्यांनी गुरुवार 28 ऑक्टोबर रोजी बसस्थानक परिसरामध्ये कामबंद आंदोलन पुकारून बेमुदत उपोषण सुरू केलेले आहे. परिवहन मंत्री अनिल परब यांच्या आश्वासनाने आमचे समाधान झालेले नाही. संघटनेच्या संयुक्त समितीने आमचा विश्वासघात केल्याचा आरोप आंदोलक कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी केला. शासनाने कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात तातडीने तोडगा काढून भाविक व प्रवाशांची होणारी ससेहोलपट थांबवली नाही तर भाजपा चक्काजाम आंदोलन करेल असा इशारा भाजपाच्या वतीने अपिल बेलखोडे, संतोष तामखाने, अर्जुन मोहिते आदींनी दिला. यावेळी शासनाच्या निर्णयाने उद्विग्न होऊन आत्महत्या केलेल्या दोन कर्मचाऱ्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
आज संपूर्ण Maharashtra राज्यात प्रत्येक आगारामध्ये ST कर्मचाऱ्यांनी जो कामबंद आंदोलन पुकारलेलं आहे, त्या अनुषंगाने आमचे नेते, विरोधी पक्षनेते सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, विधान परिषदचे विरोधी पक्षनेते सन्माननीय प्रवीणजी दरेकर साहेब व गोपीचंद पडळकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाने ST कर्मचाऱ्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे व ज्या मागण्या त्यांच्या प्रलंबित आहेत, जसं की प्रत्येक महामंडळाला राज्य शासनाने विलिनीकरण केलेलं आहे, त्याच अनुषंगाने ST महामंडळाला सुद्धा राज्य शासनामध्ये विलिनीकरण करून कर्मचाऱ्यांना न्याय देण्यासाठी आज माहूर आगार येथील कर्मचारी उपोषणाला बसलेले आहेत. त्यासाठी भारतीय जनता पक्षातर्फे आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत व राज्य सरकारने या मागण्या लवकरात लवकर मान्य न केल्यास भारतीय जनता पक्ष ST कर्मचाऱ्यांसाठी रस्त्यावर उतरेल याची नोंद माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी घ्यावी व दिवाळीच्या अनुषंगाने दिवाळीच्या तोंडावर प्रवाशांचे हाल होऊ नये यासाठी तात्काळ या सर्व मागण्या मान्य करून त्यांना न्याय द्यावा एवढीच विनंती करतो.
महामंडळातर्फे जे महाराष्ट्रभर कामबंद आंदोलन पुकारलेले आहे त्याबाबत राज्यात BJP सरकारने आम्हाला पाठिंबा दर्शवलेला आहे. त्याबाबत माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब हे आमच्या पाठीशी पूर्वीपासून होते आणि यानंतर प्रवीणजी दरेकर साहेबांसोबत आताच बोलणं झालेलं आहे. त्यांनीसुद्धा आमचे प्रकरण मार्गी लावणार असं सांगलेलं आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत चर्चा करून मुख्यमंत्र्यांना ते विनंती करण्यात आहे. त्या अनुषंगाने जिल्हा उपाध्यक्ष श्री सुमित भाऊ यांनी जे आम्हाला पाठिंबा दर्शविला त्याबद्दल मी आपण सर्वांचे कामगाराच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य होतील, माननीय मुख्यमंत्री साहेब मान्य करतील अशी मी आशा व्यक्त करतो.
विदर्भ न्यूज करिता संजय घोगरे, अपिल बेलखोडे, पवन कोंडे व अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.